आज नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार तालुकामध्ये उत्पन्न बाजार समितीच्या कामाचं भूमिपूजन झालं ज्या गावीत परिवाराचा जे अनुभव घेतला तर तुम्हाला नाही असेल मला चांगला अनुभव आहे कारण ज्या वेळेला लोकसभाचं इलेक्शन लागलं होत आणि त्या वेळेला सर्व एक बाजूने होते मी एकटा जे हिना गावीच्या बाजूने होतो <laughs> तुम्हाला माहिती नाही असेल जेव्हा मी लोकसभामध्ये महायुतीचा प्रचार करण्यासाठी हिना गावीत प्रचार जेव्हा सुरुवात केले माझ्या जे इंस्टाग्रामवर तिरेचाळीस हजार होते आणि ज्या दिवशी हिना गावीच्या प्रचारला गेलं दोन हजार कमी झाले शिव्या देणारे हजार एक झाले होते का तो या मंचावर गेला कस पण मी तेव्हा एक महायुतीचा धर्म पालत होतो आणि मला एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं का ते आले पडले चालेल पण आपल्याला पक्षाचे काम करायचे आहे पण आता नाही मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो गावित परिवार कसं वापरतो त्याच्यात मी बोलणार आहे दोन हजार चौदा मध्ये सर्व पेक्षा जास्ती करणारा हा आमच्या हावी होता ते तीस दिवस त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये इथे पाडवी साहेब नाही आले पाडवी साहेबांना बोलवायला पाहिजे होतं पण पारवी साहेब नाही आहे कारण दोन हजार एकोणीस मध्ये मी निवडून आलो असतो पण तेव्हा बी गावी साहेब ने मला पाडलं होत पाडलं तरी दोन हजार चोवीस मध्ये अजून हिन गावीच्या मी होतो कारण मी ज्या माणसाचे काम करायचे त्याच्या इमानदारीने काम करायचे म्हणून मी त्यांच्या बरोबर होतो आणि जेव्हा हिन गावी तेव्हा पडली तेव्हा तोच विजय कुमार सांगत होतो की तेव्हा मी आमच्या पाडवीला निवडून दिलं असत चांगला झाला अरे चांगला नाही झाला तो पाप पडला तुम्हाला तेव्हा त्याच्यासाठी पडले आता पण भाय साहेब तुम्ही कमी पडले किंवा आपला तळवी साहेब कमी पडले किंवा इथला जे मतदार संघ संघामध्ये जे काम करणारे थोडे कमी पडले या वेळा साफसूप करून द्यायला पाहिजे होत तुम्ही पण वाचवून दिलं का सांगतो का बोलतो त्याच्या दुःख आहे दोन हजार चौदा मध्ये मी त्यांचा पारचार केला दोन हजार एकोणीस मध्ये प्रचार केला तरी पाडलं आणि आता सुद्धा त्यांच्या विरुद्ध मध्ये म्हणजे माझ्या विरुद्ध मध्ये मी त्यांच्या पारचार केला असताना माझ्या मध्ये हिना गावीत उभी राहिली आणि काय बदनाम करते मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी उभं केलं अरे त्याने उभं केला तुम्ही सोडा राधेदाच्या विरुद्ध मध्ये तुमचा भाऊ विरुद्ध मध्ये तुमचा भाऊ माझ्या विरुद्ध मध्ये हिना गावेत सर्वच पक्ष का त्यांच्या बापाचा आहे का म्हणून तो राजे दादा असेल बेले अभिजी दादाने सांगितले आम्ही त्यांच्या विरुद्ध मध्ये प्रचारण केला पण मनात मनात तुमच्या बी मनात दुखत असेल का आम्ही आता पाडला कसं काय याला मतदान द्यायचं म्हणून इथे दादा सुद्धा बोला हे इथे पक्षाचे नाही मी तुम्हाला सांगतो आम्ही ओरिजिनल पहिले भारतीय जनता पार्टीचं होतं भारतीय जनता पार्टीचे विचारधारा यांच्या मुनात नाही हे फक्त वापर करता दुसरं काही नाही नाव त्यांचं आता भारतीय जनता पार्टीचे नावाने नाही जेव्हा विधानसभाच्या तिकीट मला योगा योगायोग मी आमदार असताना विजू दादाने मागणी केली होती मी मागणी मी मागणीने केली होती माझ्या मुलासाठी मागणी केली पेने या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबने सांगितलं का मला शंकर नको विजूदादा नको तू पाहिजे तू निवडून येऊ शकतो मी सांगितले साहेब माझे साडेतीन वर्ष आहे मला त्याने माहिती म्हणा आता पक्षाचे जे वरिष्ठ नेता असतात त्याने आदेश दिल्यानंतर मी काय बोललो नाही आणि उभं ना राहिल्यानंतर तुमच्या नंदुरबारच्या पारसाने एवढं तारात दिलं कारण त्यांच्याकडे ते सगळे आता श्रीदा बोलताना सांगितलं पण आता सर्व दुकान बंद झालं बं एक आदिवासी विकास मंत्रीचं दुकान वेगळं खासदारचं दुकान वेगळं आणि जिल्हा परिषदच्या हो अध्यक्षाचं दुकान पण आता मालिकने तिघ दुकान बंद केले आणि कायमसाठी बंद ठेवावं लागेल त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे कारण हे कोणाच्या होऊ शकत नाही त्याचा अनुभव मी मी तुम्हाला सांगतो मी यांच्यासाठी रात्री दिवस राबलो पण यांच्या जे घमंड होतो आम्ही निवडून येऊ पैशाने सगळे करून घेऊ पण माझ्या बरोबर विजू दादा सारखा जामसिंग दादा सारखा दादा सारखांची ताकद होते भाया साहेबांच्या त्यांचा सुपडा साफ करून दिला आणि जे एक नंबरवर आम्ही येऊ सांगणारे तीन नंबरवर फेकले गेले